तेव्हा कोकण आपला असा.
जाऊया पुढे. हा, खूप मस्त बघा. आम्ही पंधरा मिनिटं झाले, पंधरा जास्त झाले असतील. पा- चालतोच आहे मगापासून आम्ही. या भाईनी मॅप लावलाय, कुठे काय माहिती, भेटतच नाही आम्हाला. अंड गपचूप खातोय, अंड गपचूप खातोय, अंड गपचूप. सनसेट बघायला आलो. सनसेट बघा तुम्ही, इकडे भारी आलाय बघा. सन गेला, फोटो वगैरे काढले तर भारी वाटते व्ह्यू आहे.
येऊ दे, मागचा येऊ दे. साईडला होती माग मागचा येऊ दे.
बघा, एकदम भारी वाटतं. तर खूप थंडी लागते, निष्ठाच आहे, कोण उतरायला बघत नाही पाण्यात. पण पाण्यात उतरतो. खूप थंड पाणी आहे. खूप खूप बेकार थंडी लागते, खूप बेकार. तरी आम्ही बाहेर बसलोय जेवायला. मित्रांनो, आपला हा प्लॅन झालेला आहे पूर्ण, सक्सेस झाला पूर्ण. बघा सगळ्यात आहे विराज, शुभम, राजा, सिद्धू, ओंकार. आम्ही सहा जणच होतो. खूप मजा केली आपण. तर कसं वाटलं सगळ्यांना?
मस्त मस्त भाई, फुल फुल ऑन फायर भाई, मजा आली मजा.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
तर नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mhadgut. तर आज आपला नवीन ब्लॉग आहे. तर गेला ब्लॉग तुम्ही बघितलाच. तर आता आपण जात आहोत फिरायला. तर माझ्यासोबत आहे, माझ्या तर चार जण आहेत. चार जण तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. ओंकार सावंत, शुभम कांबळे, सिद्धेश यादव आणि राज पालकर. तर अजून एक तिकडून येणार आहे. तर आता आम्ही जात आहोत विलाला. बघू तिकडे काय होतं. तर आम्ही दादरला परत चेंज करणार ट्रेन, तिथे जाऊन सी एस टीला जाऊन भेटू आणि ट्रेन पकडू. आणि आता वाजले, किती वाजले? नाही, वाजले पाच चाळीस. तर आता आपण ट्रेन पकडली, तर आपण जाऊ पुढे. चलो, भेटू पुढे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय दादर स्टेशनला.
मित्रांनो, आता आमची जय हिंद निघाली आहे
बघा,
Two two one one nine down
Konkan एक्सप्रेसला.
आता आमची ट्रेन येते.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Tejas A C superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दहा वर येईल आहे.
AC super येते. चल ना. नाही नाही नाही, इकडे नाही करायचं.
Two two one one nine down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Tejas A C superfast express थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म.
तर आपण आता जाऊया C C S M ला आणि तिकडून ट्रेन चढू आणि चला. तर मित्रांनो, आता आपण बसलो इथे ट्रेन मध्ये, डेक्कन एक्सप्रेस मध्ये.
व्हॉट्सअप काय
बघा सगळे.
तेव्हा कोकण आपला असा लोणावळा.
कोकण नाही, नाही, शुभम
हे सिद्धू, असं नको करू यार.
ओंकार. तर राजा काहीतरी, राजा काहीतरी बोल,
हे पैसे कधी काढले तू? असं नाही करायचं.
काहीतरी बोल.
काय नाही, जरा थांबा, तिथे पैसे जरा हे करतात, मी पैसे काढत. अरे पण त्याने आणलंय तर तो काय करेल?
तर आपण जाऊया.
मी आणलंय.
तर चलो पुढे बघू काय होतं.
आणलंय. किती आणलंय? माझ्या पुरते.
गणपती बाप्पा. तर आपली आता ट्रेन निघाली आहे. तर राजा मम्मी सोबत बोलतोय त्याच्या.
हे बघ, बघ, बघ. तुला पण घेतला, तुला पण ब्लॉग मध्ये घेतला. हा बघ हा.
तर आपली ट्रेन निघाली अशाच प्रकारे. तर आता दादरला जाणार आहे आणि पुढे बघू आता कुठे कुठे पोहोचणार आहे.
मम्मी दाड्या बोलते मला.
तर चलो.
हो हो, जातो.
उलटा घाल, उलटा येईल ना.
चिकन काल नाही. तर मित्रांनो, आता आपण इथून लोणावळ्यावरून निघालेलो आहे. तर आपण आता ट्रेन पकडले मळवलीसाठी. तर बघा, फुल घाईमध्ये ट्रेन पकडली, तर व्लॉग नाही घेतला. आता आपण पुढे जाऊया तिकडे, मळवलीला उतरूया आणि बघू पुढे. तर जाऊया पुढे. हा, खूप हसते बघा दात बघितले. तर चला बघू. तर आता आपण उतरलो आहोत मळवली स्टेशनच्या इथे.
तू माईक का नाही आणला तुझा?
तर आता आपण बघू आता पुढे काय काय करायचं. अजून आपलं चेक चेक इन काहीतरी एकच आहे, अजून लय टाइम आहे. आपण आपण खूप लवकर पोहोचलोय आम्ही प्रमाणाच्या बाहेर, तरी पण बरं लवकर पोहोचलो ते, तर लेट झाला असता खूप.
हे टाइमपास आहे.
तर चला आपण बघू पुढे आता काय काय करायचं ते तुम्हाला सगळं दाखवू उद्या.
विराज काय, विराजला बोलतो पंधरा मिनिटाचा रस्ता आहे माझा. चला रिक्षापेक्षा कमी.
उद्या उद्या सुट्टी.
चलो चलो, उद्या सुट्टी, कामं टाकायची आहे आणि आता जायचं आहे. तर चला आता बाहेर निघू इथून आणि तिकडून आता आपलं विला पण शोधायचं आहे, प्लस काय खायला पियला सगळं बघायचं आहे.
भेटूया. आमचा विला दाखव. हे बघ, हे दाखव म्हणून.
तर चलो बघा मळवली. तर चलो बघू आता बाहेर जाऊ.
चला बाय.
आम्ही पंधरा मिनिटं झाले, पंधरा जास्त झाले असतील, चालतोच आहे मगापासून आम्ही. या भाईनी मॅप लावलाय कुठे काय माहिती, भेटतच नाही आम्हाला विलाचा लोकेशन.
दहा मिनिटं सातशे मीटर आहे.
तर आपण जाऊया पुढे. तो पुढे चालतोय ओमकार. दहा मिनिटात आता दहा मिनिटं बोलतोय, मध्ये पाच मिनिटं बोलतोय, मग तीन मिनिटं बोलतोय. तर बघू काय भेटतोय की नाही.
हे ओंकार
तर चला जाऊया.
पकड.
पिशवी. मित्रांनो, आम्ही मगासून चालतोच आहे, आमचं काही येतच नाही विलाचं लोकेशन. तर इथून खड्डा इथं जात आहे. तर ते लोक बघा कुठे आहेत आणि आम्ही आम्ही पाठी आहे, लोक कुठे चालत आहेत. आपण जाऊया तिकडे, काय माहिती काय होणार. तो विराज येतोय पुण्यावरून, तो आता निघालाय तिकडून, तो पण आता पोहोचेल. पण विलामध्ये जाऊया. बघू आता परत जाऊन तिकडे जाऊन चायनीजचा आणायचं आहे.
बिर्याणी चायनीज नाही.
आता आता बिर्याणी, नंतर रात्री चाय बिर्याणी, अरे आता चायनीज, रात्री बिर्याणी खायची. तर आपण जाऊ आता, बघू अजून विलाचं लोकेशन येतं, त्या सिद्धूने लावलं लोकेशन. तर चला, बाईकचं लावलं चार मिनटं, चार मिनटावर तर अजून अर्धाच लोकेशन आहे.
त्याने लावलेलं बाईकचं.
तर चला बघू काय होतं. चलो, आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही. थांबा, अल्ट्रामध्ये दिसत नाही प्रॉपर. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. तर चला आपण जाऊया आता. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे विलाच्या इथे. हे बघा विला बघू शकता तुम्ही पाठी. विला बघा, एकविरा विला. तर आता आपण आतमध्ये एंटर करतोय विलाच्या. बघा इथे झोपाळा आहे. तर आपला हा विला उद्या आपण उद्यापर्यंत आहे. ते बघा सगळे इथे बघा शकता एंट्रन्स पूर्ण.
ह्याच्यात नको बनवू हा.
आमचं जेवण आलेलं आहे. सुपर राईस आहे इथे, किचन. तर वरती जातोय. हा तिकडे एक बी हे आहे, तो दाखवतो तुम्हाला रूम. तर आता आपण वर जातोय. बघा हा रूम, हा दुसरा रूम आहे. आम्ही सहा जण आणि एवढा मोठा विला आहे, भरपूर मोठा विला, थ्री बी एच के आहे. हा दुसरा रूम आहे. आणि ही बाल्कनी बघा किती मस्त आहे. अशी आजूबाजूला भरपूर विला आहेत. विराजची गाडी आहे बघा. तर आपण आता वरचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरतून कसा एकदम, तो पण भारी व्ह्यू आहे. वॉटर स्विमिंग पूल, ते चेंजिंग करतायत पाणी. आणि जाऊया नंतर पाण्यामध्ये.
वरती काय रे?
वरती हेच आहे.
बघितलं
तर आपण वर जाऊया. हा वरती हे नाही, एवढंच आहे. तिकडून तिकडे या साईडला, या साईडला आणि या साईडला.
बेडरूम आहे की ओपन आहे?
नाही नाही, ओपन आहे, ओपन, पूर्ण ओपन आहे.
दोन्ही साईडला ओपन आहे.
ओपन, दोन्ही साईडला ओपन आहे. बघा
हे जरा हे बरोबर नाही.
ती भारी विला व्ह्यू आहे. कुठला केलाय साफ? काय झालं, कुठे गाणं आहे बघा.
हे काय गाणं बघ ना, पत्रा रंग लागला पत्रा कलर.
ठीक. अरे बाबा ते काय करायचं तर बघा किती मस्त व्ह्यू आहे.
मला पत्रा पण चांगला दिसला माझ्या विलाचा. ए सिद्धू,
कुठे सिद्धू? ते बघा सिद्धेश जाधव.
कॅच घेशील ना लावड्या? कॅच
तर आता आपण खाली जाऊया. तर आपण थोडं आता जेवूया बिवूया.
मला दाखव, मला दाखव. हाय, मी आलोय पुण्यावरून,
हा पुण्यावरून आलाय स्पेशली विलासाठी.
विलासाठी आलोय.
ए तू दरवाजा बंद कर, तर बंद कर.
गाडी टाकू का खाली?
नको, हा नको नको, बंद कर. आपण खाली जाऊन जेवूया, नंतर तुम्हाला सगळ्यांशी भेटवतो. तर चला जेवून घेऊया, दाखवतो तुम्हाला. चलो आपण सगळे जेवायला बसलोय.
काय करतोय? अरे अंडा आहे त्याच्यामध्ये लावड्या.
अंड अंड गपचूप खातोय, अंड गपचूप खातोय, अंड गपचूप खातोय.
अंडा खातोय. मला बघ केवढं दिलं. हे बघ लवड्या, झाडभरचा अंडा दिला.
हे बघा आपलं जेवण
हागला लवड्या दोस्तीत आहे थोडा.
जेवण आहे.
गाण मारणार लवड्या.
तर सगळे आपण जेवतोय. इकडे स्पीकर चालू आहे आपला.
लवडा तेवढा भेटला लवड्या. मोठं होतं बबलूचं बघ केवढं मोठं आहे, खाऊन एवढं राहिलं लवड्या.
तर चालेल, तर चला आपण भेटू पुढे, जेवण झाल्यानंतर भेटू.
तर मित्रांनो, तर आपण आता मगाशी एन्जॉय वगैरे केला, त्याचे व्लॉग नाही घेतलं कारण खूप बिझी होतो. तर आता आपण सनसेट बघायला आलो. सनसेट बघा तुम्ही, इकडे भारी आलाय बघा. सन गेला, मग फोटो वगैरे काढले.
हा.
तर आता आम्ही तिघच आहोत, खाली ते सगळे आहेत.
झोपल्या खाली, झोप येते त्यांना. सकाळी लवकर उठले ना चार वाजता.
हा, आता झोपले सगळे. आम्ही सनसेट बघायला आलो, तर बघा भारी आहे सनसेट एकदम. पूर्ण व्ह्यू बघा, भारी वरती व्ह्यू आहे.
व्ह्यू घे, मागचा व्ह्यू घे, साईडला होती विराज.
व्ह्यू बघा एकदम भारी वाटतं,
माग मागचा व्ह्यू घे, मागचा घे तो वाला.
हे कितीला घेतलं बाबू? दोनशे.
भारी वाटतं एकदम व्ह्यू. तर आपण बघू रात्री आता काय होतं ते, डान्स बिन्स करू, मस्त मजा करू आणि उद्या निघू. अकरा वाजता चेकआउट आहे.
रील्स बनवायचे, रील्स रील्स बनवायचे,
तर चला बघू काय होतं ते उद्या आणि रात्री.
रील्स करायचे.
तर खूप थंडी लागते, मी एकटाच आहे, कोण उतरायला बघत नाही पाण्यात, तर मी पाण्यात उतरतो बघू. खूप थंडी लागते रे का, कोण उतरायला बघत नाही तर मी उतरतो. माधुरी.
हा, उडी मार.
खूप थंड पाणी आहे. बस करू, बाहेर माझी खाट संपली. तर थांबा, चला बघू आता जेवण आहे ते आपलं जेवल्यानंतर थोडं एन्जॉय करतो. खूप खूप थंडी लागते, चेंज करू आणि बघ व्हिडिओ. हा स्पीकर होता. तर मित्रांनो, तर आता आपण आली आपली बिर्याणी बघा, आपण जेवतोय.
त्याला सगळे मला द्या.
बघा इथे फुल थंडी लागते, बेकार जाम थंडी आहे.
ए एका ताटात
ताटात नको, तू वाढेल तिकडे.
अरे ताट जास्त आहे, ताट जास्त तुला हवंय तेवढे घे.
सगळे इथे वाडावाडी चालू आहे. तर आपण खाऊ जेवूया.
नको नको.
ए बस रे बाबू.
खूप खूप बेकार थंडी लागते, खूप बेकार. तरी आम्ही बाहेर बसलोय जेवायला.
हे घे तुझं व्हिडिओ.
हिरियो हिरियो रेडबुल विराचे
लवड्या हा काय राजा इथे बसला? ए राजा खाली पाडतोय.
असं फोटो नंतर साफ करू. एवढा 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 पण पाडू नको.
एवढं नाही पाडायचं चुत्या, एवढं तर सिद्धू साफ करायचा विचार चालू आहे.
तर तर आज जेवूया.
चमचा दे तू, चमचा दे,
दाताने साफ करायचं.
तर चला भेटू, जेवूया आणि घे जेवण घेऊया.
चमचा दे लवड्या.
आणि
सिद्धू साहेब ना लवडे एवढी काय.
ए भाई माझा इकडे आहे.
तुम्हाला व्लॉग मध्ये मध्ये बघितलं असेल, दाखव तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये ते. तर आता आम्ही आता रात्रीचं आता बसलोय, अर्धे झोपले आहेत. तर आता आम्ही हे ते सगळे आहेत तिकडे बसले ते दोघं जण, इकडे आम्ही दोघं गाणी लावून बसलोय. तर बघू आता झोपूया नंतर थोडं काही नाश्ता बिस्ता बघू, मध्ये ते नाश्ता मध्ये ते झोपतात परत.
मन कोणासाठी
बघा त्याला गर्लफ्रेंडची आठवण आठवण आली. तर आपण चालेल भेटू पुढे पुढे, बघू आता काय काय जसं होईल तसं. तर चलो भेटू पुढे. वाजल्या दोन तरी आम्ही असं इथे त्यांना उठवतोय. जल्ले वालो. तर तर मित्रांनो जस्ट खूप मोठा स्कॅम झाला. एवढा मोठा विला आहे, बघू शकता तुम्ही, एवढा मोठा विला, three B H K villa आहे तो पण. आणि किचन आहे, हा इथे एक बेडरूम आहे, बाहेर हे आपला स्विमिंग पूल आहे, रात्र झाल्यावर जात नाही. बघा हा विला बघा केवढा मोठा आहे. वन बी एच के तिकडे होता. हा दुसरा बेडरूम आहे, बघा दुसरा बेडरूम आहे, खाली आहे आपण. ही बाल्कनी एवढी मोठी, भरपूर बाल्कनी मोठी आहे. आणि ह्या तिसरा बेडरूम आहे, three B H K villa. आणि पोरं तुम्हाला बघायचेत कुठे आहे, दाखव तुम्हाला पोरं आहे बघा. हे
<laughs>
पोरं बघा कुठे झोपलेत, ले बॉईज. मित्रांनो, तर आम्ही उठलो वगैरे, आम- कोणीच कॉलगेट नाही आणलेली, तर आता कॉलगेट आणणार, नाश्ता आणत आहे. बाकी तुम्ही बघू शकता, आता सगळे तिकडे विलामध्ये आहेत. तर दुसरा दिवस आहे, तर आम्ही निघू आज. तर केलं काल रात्री एन्जॉय वगैरे. आपण जातोय कॉलगेट घ्यायला. कॉलगेट कोणीच नाही आणलाय, तर सगळे असे झाले आहेत. जाऊया तिकडे, कॉलगेट वगैरे घेऊ, नंतर परत विलावर जाऊया.
चहा पिऊन बरं वाटलं रे जरा.
नाश्ता आम्ही सगळे करतो नाश्ता. चाय वडापाव. तर मित्र तर मित्रांनो, तर आम्ही आता विला संपलाय आता पूर्ण. आता आम्ही तर निघालो. दोघं जण आहेत तिकडे, दोघं जण बाहेर आहेत ते लोक. ते बघा, इथे एक जण आहे, दुसरा कुठे गेला? सिद्धू कुठे गेला? सिद्धू त्या विलामध्ये गेलाय बुकिंगसाठी बघायला असंच. तर आपण आता निघणार आहे इथून. हा विला आता बघा. तर आपण निघताना आता भेटू तिकडे काय आता, नंतर हा ब्लॉग आता एंड करू. बोल काहीतरी विराज. कसं वाटलं विलामध्ये?
टाटा बाय.
विलामध्ये कसं वाटलं?
एक नंबर मजा आली.
मित्रांनो, आता आम्ही निघालो इथून. तर हा विराज जातोय पुण्याला. चले बाहेर बाहेर थांब. तर आपण आता निघतोय इथून. डायरेक्ट मळवली स्टेशनला चालत जाणार इथून. इथून इथून अर्धा तास वॉकिंग आहे मळवली स्टेशन. आपण तिकडे जातोय. चला, पुढे भेटू. चलो, बाय. तर मित्रांनो, आपला हा प्लॅन ते झालेला आहे पूर्ण, सक्सेस झाला पूर्ण. बघा, सगळ्यात आहे विराज, शुभम, राजा, सिद्धू, ओंकार. आम्ही सहा जणच होतो.
लवड्या दोघांची मारामारी चालू होती.
खूप मजा केली आपण. तर कसं वाटलं सगळ्यांना?
मस्त मस्त भाई, फुल फुल ऑन फायर भाई, मजा आली, मजा आली.
खूप मजा आली. एक नंबर, एक नंबर.
तर आपण आता तिकडे जाऊन आता ट्रेन मध्ये बसू आणि नंतर ब्लॉग आता एंड करू. तर चला, विराज जातोय.
एवढ्या रडू बिडू नको, चौकात जा, चौकात जा, आपल्याला जायचंय.
अरे भेटूया आपण परत, येईल तो. चला, भेटू आपण.
तू रडू नको.
कुठे चालला सिद्धू?
ऐक, तू आता पुण्याला जाणार ना?
हा
किती आता दोन तीन महिने येणार. तू रडू नकोस, आरामात जा.
नाही, फोन
मला माहिती
झोपायला पुण्याला.
करतो, आठवण आले की आ थोडत नाही.
तू रडायला येते. तुझ्या सारखं लवड्या आणत जा ना ह्याला रोज रोज. तू लवड्या स्वतःचा पैसा खर्च करून येतो.
तर आता शुभम पण जातोय पुण्याला, ते दोघा जात पुण्याला. तर आम्ही जातो आता बोरिवलीला.
चल शुभम, भेटू. तर कधी शुक्रवारी लवडे येणार काय भेटू? जा लवड्या, लवड्या रिटर्न येणार आहे.
तर चला जाऊया आपण, ब्लॉग पुढे जाऊन एंड करू. चलो.
शुक्रवारी पण नाही, गुरुवारीच येशील लवड्या.
मी आता आलो लोणावळा स्टेशनला. तर आता इथून आता बघू, इथे ट्रेन तर नाही आहे. ट्रेन साडेचारला आहे डायरेक्ट, पण खूप गर्दी होणार. तर आपण आता आहोत तिकडे नाही नाही साडेचार. आता आपण बघू तिथे जाऊन बस पकडू. तर चला. हा C S T C S T ही आहे आपली काय ते, हा डेक्कन साडेचारची आहे, त्याच्या आधी चारची आहे काय कुठली तरी आहे ती. चला आपण जरा आता बस डेपोला जाऊ, बघू तिकडून बस भेटते का. तर का ऑप्शन नाही, तर रीच पकडायला पण आपला, बघू काय कसं होतं ते. चला आपण जाऊ बस डेपो जाऊ. आता आम्ही बाहेर आलो स्टेशनच्या चौका. I love Lonavala. आता लोणावळा तिकडून चालत जाऊ, जायचं आहे बस डेपोला. हम पावसातून आलो गेल्या वर्षी ना, हे पहिल्या वर्षी भरपूर आलो. जाऊया आपण बस डेपोला.
Lonavala पाचवी सहावी वेळ असेल.
I love Lonavala. तर जाऊया, चलो चलते रहो. मित्रांनो आम्ही आता बसमध्ये बसलोय. अचानक भयानक फुल बसमध्ये बसलोय. काय बरोबर तर आहे.
नाही इथे मी हे करणार स्टॉप कुठे करायचं
इथे दोन सीट भेटले, इकडे आणि इकडे भेटले, दोन सीट भेटले आणि आम्ही दोघं उभे आहेत. बघू आता ऍडजस्ट करू आम्ही आणि पोहोचूया दादाला. दादाला एक ट्रेन पकडून जरा घरी. तुम्ही कशाला पोहोचताय?
नाही ते तोडणार
तोडण्याला पोहोचताय.
लाजतोय तो सिद्धू, लाजतो.
देव असा आहे ना, आजूबाजूला दुकान
तर चला आपण निघू आता, बस पण निघाले आणि पोहोचू डायरेक्ट दादाला. चला
तुझ्या पत्रिका.
नाही झालं, आम्ही आता मंचुरियन खाल्लं दादा, पण ते कॅप्चर नाही करता आलं, घाई घाईमध्ये खाल्लं. आता विले पार्ले सोडला, ट्रेन मध्ये बसलो होतो. आठवला ना ब्लॉग एंड करायचा आहे, तो नंतरला घरी जाऊन करूया. आपण थोड्या वेळाने भेटूया बोरिवलीला आता.
बोरिवलीला जाऊन ब्लॉग आता हा एंड करूया. काढला ब्लॉग, तर आपण आता बोरिवलीला उतरू, भेटू बोरिवलीला. तर मित्रांनो आपला प्लॅन सक्सेस झाला, मस्त झाला एकदम. आता आपण पोहोचलोय बोरिवलीला. सुखरूप गेलो स्टेशनला, सुखरूप गेलो आणि सुखरूप आलो.
घरी आलोय.
सगळे आपल्या आपल्या घरी गेले, सिद्धू कामाला गेला आणि आम्ही तिघं आता जातो घरी. तर आता आपण आता
लाईक करा, सबस्क्राईब करा
तर आता हा आपण ब्लॉग एंड करतो. तुम्हाला कसा वाटला, आवडला नाही आवडला ते सांगा तुम्ही.
आणि भरभरून प्रतिसाद द्या. तर
धन्यवाद. तर हा ब्लॉग आता एंड करतो, तर भेटूया पुढच्या ब्लॉग. तू काय बोलतोय?
नाही काय नाही, चला येतो मी.
तू काय बोलतोय? तर आता आपण हा ब्लॉग आता हा बघा आलं, तर ब्लॉग आता आपण हा एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नंतर bye bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।
बबलूला मोठं करा जरा.